पाथर्डी शिवारात पिंपळगाव खांब येथील शिवाजी चुंबळे यांच्या शेतात आज पहाटे बिबट्या जेरबंद झाला आहे. एकतीस मे रोजी एका मजुराला चुंबळे यांच्या शेतात बिबट्या दिसला होता. तेव्हापासून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. काही दिवसांपूर्वीच बिबट्याने एका शेतमजुरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाकडे तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी चुंबळे यांनी केली. त्यानुसार वनविभागाने शेतात पिंजरा लावला आणि आज पहाटेच्या सुमारास बिबट्या त्या पिंजऱ्यात अडकला. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. या बिबट्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचं वन विभागाने कळवलं आहे. दरम्यान हा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याची माहिती मिळताच मळे परिसरातील शेतकरी ग्रामस्थांसह शेतमजुरांनी बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली होती. N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.